स्वामी ओम. आपल्या आजूबाजूला बरेचदा असे प्रसंग घडतात की जिथे एखादी व्यक्ती असते, तिला खूप ग मदतीची गरज असते. म्हणजे ॲक्सिडेंट होतो, भांडणं होतात किंवा आणि काही प्रसंग होतात आणि मग त्या एखाद्या व्यक्तीला मदतीची खूप गरज असते. तिथे गर्दी तर खूप जमते, पण त्या गर्दीतून एकही व्यक्ती पुढे होऊन मदत करत नाही. अशा वेळेला या गर्दीतून हिंमत करून एक व्यक्ती पुढे येते आणि कशाचाही मागचा पुढचा विचार न करता त्या गरजू माणसाला मदत करते. ही व्यक्ती दुसरी तिसरी कोणीही नसून धनुराशीची व्यक्ती असते. कारण धनुराशीमध्ये जसं शौर्य आहे तसंच त्याच्याबरोबर त्यांना इतरांचं दुःखही सहन होत नाही. अशा या धनुराशीविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. धनुराशीचं व्यक्तिमत्व, त्यांचं करिअर, त्यांचे नातेसंबंध, आरोग्य आणि त्यांच्यासाठी काही खास उपाय आहेत. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला ज्यांनी ज्यांनी Subscribe केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. धनुराशी ही राशीचक्रातली नववी रास, स्वामी गुरु, चिन्ह किंवा प्रतीक धनुर्धारी आणि ही अग्नितत्वाची रास असते. हे अत्यंत आशावादी, स्पष्ट वक्ते, त्यानंतर सत्यधर्मी, धडाडीचे, लढवाई असतात, विजय मिळवणारे असतात, त्यानंतर दुर्बलांना अभय देणारे किंवा सहाय्य करणारे असतात, दानशूर असतात, निडर असतात. यांचं एकदम यांचं व्यक्तिमत्व एकदम उमदं असतं, कणखर असतात, न्यायी असतात, त्यानंतर आध्यात्मिक असतात, देवावर श्रद्धा असते. शरीर आणि मन दोन्हीही बळकट असतात. यांच्या व्यक्तिमत्वाचा समोरच्यावर एक छान प्रभाव पडत असतो. भारदस्त व्यक्तिमत्व असतं, उच्च ध्येय असतं, जबरदस्त महत्त्वाकांक्षा असते, इच्छाशक्ती ही खूप प्रचंड इच्छाशक्ती असते. त्यानंतर कामात कितीही अडथळे येऊ दे यांना, सगळ्या अडथळ्यांना असे बाजूला करत करत काम पूर्ण करणार. अन्यायाविरुद्ध बंड पुकारणारे, म्हणजे समाजात जर एखादा कुठे अन्याय होत असेल कोणावर आणि यांना जर समजलं तर हे लगेच पुढाकार घेणार, तिथे पुढे जाऊन हेच पहिले असतात बंड पुकारणारे आणि ज्याच्यावर अन्याय झालेला त्याला न्याय मिळवून देणारे. क्षत्रिय असतात ना कारण. त्याच्यानंतर यांच्या बाबतीत अजून एक गोष्ट सांगायची झाली, त्या व्यक्तीने समजा चूक केली तर हे त्याला एकदा किंवा दोनदा समजून सांगायचं सांगतात आणि तरीही ती समोरची व्यक्ती समजली नाही किंवा त्यांनी जर यांचं ऐकलं नाही तर मग मात्र हे ॲक्शन मोडमध्ये येतात आणि त्याचा पूर्ण माज उतरूनच घरी येतात. म्हणजे ॲक्शन ओरिएंटेड असतात. आता करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर उत्तम क्षेत्र म्हणजे शिक्षण क्षेत्र. शिक्षण क्षेत्रात हे म्हणजे टीचर होऊ शकतात, प्रोफेसर प्राध्यापक होऊ शकतात किंवा मोटिवेशनल स्पीकर होऊ शकतात. इथे यांना नक्कीच यश मिळू शकतं. चांगले वकील होऊ शकतात, राजकारणी होऊ शकतात. त्यानंतर सांस्कृतिक खातंही खूप छान सांभाळतात. आध्यात्मिक असतात, त्यामुळे आध्यात्मिक गुरु किंवा धार्मिक संस्था अशा ठिकाणी काम करू शकतात. जाहिरात एजन्सी, त्याच्यानंतर पशुपालन, पत्रकार होऊ शकतात चांगले.
टुरिझम करू शकतात, म्हणजे टुरिझम किंवा ट्रॅव्हल ट्रॅव्हल ब्लॉगर वगैरे होऊ शकतात. त्याच्यानंतर सायकोलॉजी हे डिपार्टमेंटही खूप छान हँडल करू शकतात. मीडिया, क्रीडाक्षेत्र ही काही क्षेत्र आहेत तिथे हे छान उत्तम यश मिळवू शकतात. इंटरनॅशनल लेवलची कामंही हे खूप सहजरित्या करू शकतात. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर यांना संधिवात, रक्तदोष, मधुमेह, त्यानंतर थोडं वेट गेन किंवा मग हाडांची मोडतोड, कारण हे अतिउत्साहामध्ये बरेचदा आपली हाडं तोडून घेत असतात. कमरेचा त्रास आणि डायजेशन हे काही आरोग्याच्या तक्रारी यांना फेस करायला लागू शकतात. आता नातेसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर नात्यात हे खूप प्रेमळ असतात. नात्यात यांना कम्युनिकेशन आणि म्युच्युअल अंडरस्टँडिंगवर हे जास्त भर देतात. स्वतंत्र विचाराचे असतात, त्यामुळे जोडीदारही यांना स्वतंत्र विचाराचाच आवडतो. बांधिलकी किंवा बांधून ठेवणारं नातं यांना अजिबात आवडत नाही. स्वतंत्र म्हणजे मोकळं नातं आवडतं यांना. त्या महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर या खूप आत्मनिर्भर, साहसी, स्वतंत्र विचारसरणीच्या असतात. त्यांचा आत्मविश्वास, प्रामाणिकपणा हेच त्यांचे सर्वात मोठं आकर्षण असतं. जे मनात येईल ते स्पष्ट बोलतात. स्वप्न खूप मोठी बघतात आणि ती पूर्ण करण्यासाठी मेहनतही तेवढीच घेतात. त्यांना शिक्षण, अध्यात्म, प्रवास आणि समाजसेवा या सगळ्याची खूप आवड असते. इथे काम करताना त्या खूप आनंदी असतात. जोडीदाराच्या नजरेत ह्या कायम समतेचा भाव शोधत असतात. यांना कोणाच्याही अधीन राहायला आवडत नाही. त्यांचं हास्य, त्यांची बोलण्याची शैली किंवा त्यांची विचारशक्ती या सगळ्या गोष्टी लोकांना त्यांच्याकडे आकर्षित करत असतात. आता यांच्यासाठी शुभ रंग सांगायचे झाले तर पिवळा, भगवा आणि केशरी. शुभ अंक तीन, सात आणि नऊ आणि शुभ दिवस गुरुवार. आता उपाय कोणते करायचे यांनी, तर गुरुवारी उपास करायचा. गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन दत्त महाराजांचं दर्शन घ्यायचं किंवा स्वामींचं दर्शन घ्यायचं. गुरुवारी पिवळी फळं किंवा मग पिवळं वस्त्र यांचं दान करायचं. जे शिक्षण घेत आहेत अशा विद्यार्थ्यांना जर काही श म मदत करता आली तर ती करायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कायम नामस्मरण करत राहायचं. तर असा हा धनुराशीचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. त्यासाठी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर मला कमेंट करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. आपण लवकरच नवीन राशीची माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.